एकवीस फेब्रुवारी रोजी अमरावतीमध्ये मृद्व जलसंधारण विभागाची परीक्षा झाली होती यात परीक्षा केंद्रावरील कर्मचाऱ्यांनी पेपर फोडला होता राज्यामध्ये सहाशे सत्तर पदासाठी मृद व जलसंधारण विभागाची परीक्षा झाली पण अमरावतीमध्ये या परीक्षेत गैरप्रकार झाला यामध्ये परीक्षा घेणाऱ्या तीन कर्मचाऱ्यांसह अकरा आरोपींना पोलिसांनी अटक केली तर यामध्ये एका जागेसाठी पंचवीस लाख रुपयांची मागणी केल्याची माहिती असून यात तब्बल दोनशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला त्यामुळे अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर विद्यार्थ्यांसह युवक काँग्रेसने सरकार विरोधात घोषणाबाजी केली यात तब्बल दोनशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला त्यामुळे अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर विद्यार्थ्यांसह युवक काँग्रेसने सरकार विरोधात घोषणाबाजी केली झालेली परीक्षा रद्द करून नव्याने परीक्षा घ्या अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली या पेपर फुटी प्रकरणाची चौकशी करा अशी मागणी करण्यात आली नमस्कार मी एक परीक्षा विद्यार्थी आहे मी जलसंधारण विभागाची एक्झाम दिलेली आहे तर वीस एकवीस तारखेला जो घोटाळा झालेला आहे सरकार यावर अजूनही चूप आहे यावर काही बोलायला तयार नाही आज आ, आज दिनांक एक पर्यंत दहा लोकांना अटक झालेली आहे या एक्झाम मध्ये विभागीय हो, व्यवस्थापीय हो प्रमुख टी यामध्ये सामील आहे दोन टी कर्मचारी पकडलेले आहे आणि अमरावतीतले असे सात जण मिळून आणि पुढे चौकशी चालू आहे पण सरकार यावर बोलायला तयार नाही अजून परिपत्र काढलेलं नाही डिपार्टमेंटनं कसलंही डिपार्टमेंट रिस्पॉन्स शीट लावायच्या तयारीत आहे कृपया सरकारनी आता तरी आमचं हे घ्यावी आणि परीक्षा रद्द करावी जलसंधारण विभागाची परीक्षा रद्द करून हे ऑफिशियल टी सी आय घ्या घ्यावी आणि हा घोटाळा इथंच थांबलेला नाही पीडब्ल्यू डी मध्ये पण खूप मोठा घोटाळा झाला आहे त्याची पण चौकशी करावी अशी विद्यार्थ्यांकडून मी सरकारला विनंती करतो आपली कल्पना आहे की मृदा व जलसंधारण विभागाच्या जो मृदा अधिकारी सहा जा सत्तर जागांची जी भरती निघाली होती त्याचा पेपर फुटीचा प्रकार अमरावती येथे ड्रिमलँडमध्ये घडला आहे तर यामध्ये काही अटक इतले अटक झाल्या होत्या तिथले काही विद्यार्थ्यांना अटक झाली होती टी सी एचच्या काही अधिकाऱ्यांना अटक झाली होती आणि त्यामध्ये मृदा व जलसंधारण विभागाचे अधिकारी आहेत ते अजूनही फरार आहेत आणि सगळ्यांचा आरोप आहे आणि तर म्हणणं आहे की त्यांनीच त्या विद्यार्थ्यांना कॉपी आणून दिली त्यामुळे आमचं म्हणणं आहे की तुम्ही लहान लहान पॅजेंना पकडता ज्या अर्थी विभागाचा अधिकारी कॉपी आणून देतो त्याअरती याच्यामध्ये खूप मोठा खोळ आहे खूप मोठं रॅकेट आहे संपूर्ण विभाग यामध्ये सहभागी तर नाही अशी आमची एक आशंका आहे कारण या सगळ्या विद्यार्थ्यांनी हे विद्यार्थी माझं होत आहेत यांनी एक्झाम सुरू व्हायच्या अगोदर जे प्रायव्हेट सेंटर आहेत म्हणजे टी सी एचचे ऑथॉरिट सेंटर जे नाहीत ते प्रायव्हेट सेंटर एक्झामसाठी देण्यात येऊ नये म्हणून वारंवार जे चव्हाण म्हणून मृदा व जलसंधारण विभागाचे सचिव आहेत त्यांना पत्रव्यवहार ईमेल सगळं केलं होतं मात्र त्यांनी यांना रिप्लाय दिला की त्या सेंटरवर एक्झाम होईल मात्र ते पारदर्शकपणे होईल याची त्यांनी हमी दिली होती त्यांना मेसेजवर तर याचा अर्थ असा आहे की म्हणजे असा सगळ्याचा विद्यार्थ्यांचा आमचा आरोप आहे की यामध्ये हे सरकार सुद्धा यामध्ये सामील आहे सरकारचे अधिकारी सामील आहे आणि आज आपण बातमी बघितली की पंचवीस ते तीस लाख रुपये एका जागेसाठी दिले म्हणून कबूल जबाब दिलेला आहे सहा सत्तर जागा गुन्हेले पंचवीस तीस लाख जर केले तर दोनशे कोटी रुपयांचा जवळपास भ्रष्टाचार चालला आहे लहान लहान गोष्टीवर ईडी लावणारे हे सरकारने आता आपल्याच या खात्यावर ईडी लावावी आणि दोनशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार कसा झाला याची माहिती काढावी हे दोनशे कोटी रुपयात हे सरकार या इलेक्शनच्या निवडणूक वापरणार आहे का जे ज्या लोकांच्या विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळत आहेत यांचं भविष्य त्यांनी पणाला लावलेलं ला आहे मात्र हा जो भ्रष्टाचार आहे याच्यावर खोल चौकशी व्हावी आणि यामध्ये कोणते राजकीय व्यक्ती आहे कोणते मोठे मोठे अधिकारी आहे हे लहान पाजी पकडता यातले बळे मासे शोधून काढावे ही आमची आज मागणी आहे यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना एक निवेदन देत आहे ठळ घडामोडीसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा मुंबई पुणे नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज